नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. मंगळवार दहा जून दोन हजार पंचवीस या दिवशी ज्येष्ठ पौर्णिमा असल्याने सर्व सवाष्णी महिला हा दिवस वटसावित्री पौर्णिमा म्हणून साजरा करतील. यामध्ये उपवास, पूजाविधी या गोष्टी महत्त्वाच्या आहेतच. याशिवाय जर काही उपाय केलेत तर उत्तम प्रकारे हा दिवस सार्थकी लागू शकतो. अर्थातच उपाय जे आहेत ते ज्योतिष आणि वास्तुशास्त्राशी निगडीत आहेत. संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंट्समध्ये जय माता दी अवश्य लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा मैत्रिणींनो, मंगळवार आहे आणि मंगळवारी देवी अन्नपूर्णेची सेवा करणे विशेष महत्त्वाचे मानले जाते. वटपौर्णिमा मंगळवारी आली हा आपल्या सर्वांसाठी योगायोगच म्हणावा लागेल. या दिवशी देव्हाऱ्यातील अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीला स्नान घालावे. त्यानंतर एक मोठे स्वच्छ ताट घेऊन त्यामध्ये थोड्याशा अक्षता ठेवाव्या व अक्षतांवर अन्नपूर्णा देवीची मूर्ती स्थापन करावी. देवीला हळदी कुंकू, फुलं, अक्षता वाहून धूपदीपांनी ओवाळावे. ओम अन्नपूर्णाय नमः हा मंत्र म्हणून देवीला एक फळ अर्पण करावे. त्यातल्या त्यात तुम्हाला जर लाल रंगाचे एखादे फळ मिळाले तर अतिउत्तम, किंवा मग सध्या आंब्यांचा सीझन आहे, केळी वगैरे मिळतात, त्यातलं कोणतंही एक फळ तुम्ही देवीला वाहिलं तरी पण चालेल. त्यानंतर मोठी वाटीभर तांदूळ घेऊन त्या तांदळाच्या पाच वेळा ओंजळी भरतील या पद्धतीने ते तांदूळ ताटातील अन्नपूर्णा देवीवर वाहायचे आहे. एक प्रकारे देवीवर आपण पाच वेळा तांदळाचा अभिषेक केला असा त्याचा अर्थ होतो. अशा पद्धतीने हा विधी सांगितल्यामुळे कदाचित बऱ्याच ताईंना नेमकं मी काय सांगितलंय ते समजणार नाही, त्यामुळे थोडं सविस्तर करून सांगते. बघा, आपले दोन्ही तळहात शेजारी शेजारी आपण जेव्हा घेतो तेव्हा त्याला ओंजळ असं म्हटलं जातं. तर त्या ओंजळीमध्ये आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. असं आपल्याला पाच वेळा सारख्याच पद्धतीने करायचं आहे. तर जेव्हा आपण ओंजळीमध्ये तांदूळ घेतो ना, तर ते तांदूळ आपल्याला देवी अन्नपूर्णेच्या डोक्यावर अर्पण करायचे आहे, जेणेकरून ते बरोबर मूर्तीपाशी असे खाली जमा होतील. जेव्हा आपण पाच वेळा देवीला तांदळाचा ओंजळीने अभिषेक करू तेव्हा बरोबर अन्नपूर्णा देवीची मूर्ती जवळपास झाकली जाईल किंवा मग वरचा थोडासा भाग आपल्याला तिचा रिकामा दिसेल. अन्नपूर्णा देवीचा चेहरा किंवा मग तिचा जो वरती आपल्याला टोप दिसतो ना, तर तो आपल्याला थोडा थोडा दिसू शकतो. आता आपण किती मोठी वाटीभर तांदूळ घेतो त्यावर ते अवलंबून असेल, पण थोडक्यात काय, देवीवर आपल्याला पाच वेळा ओंजळीने तांदळाचा अभिषेक करायचा आहे. याला धान्यार्पण विधी असं म्हटलं जातं. दिवसभर देवीला तांदळातच ठेवायचं व सायंकाळी देव्हाऱ्यातील वाटीमध्ये तांदूळ ठेवून त्यामध्ये नेहमीप्रमाणे देवीला ठेवावे व पुन्हा देव्हाऱ्यामध्ये तिला स्थापन करून द्यावे. बाकीचे तांदूळ आपल्याला स्वयंपाकघरामध्ये वापरता येतील. भात, खीर, डोसा इत्यादी जे पदार्थ आपण तांदळाचे करत असतो त्यासाठी फक्त मांसाहारी पदार्थांमध्ये आपल्याला हे तांदूळ वापरता येणार नाही. शिवपत्नी पार्वती आणि पार्वती देवीचेच रूप अन्नपूर्णा देवी आहे. धान्यार्पण विधी केल्यामुळे आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमतरता पडत नाही.
त्याचबरोबर सौभाग्याचे वरदान सुद्धा आपल्याला देवी पार्वतीनेच दिले. म्हणून वटसावित्रीचा सौभाग्यरूपी व्रत करताना आपण वापरत असलेल्या सौभाग्याच्या कोणत्याही वस्तू कोणत्याच महिलेला देऊ नका, मग ती आपली किती पण जवळची नातेवाईक किंवा मैत्रीण असू देत. आपण वापरत असलेलं हळदी कुंकू, टिकली, बांगडी, मंगळसूत्र, साडी, सिंदूर, नथ, कानातले किंवा अजून ज्या सौभाग्याच्या वस्तू असतात ज्या आपण स्वतः वापरतो, तर वापरत असलेल्या वस्तू आपण दुसऱ्या महिलेला वापरायला देणे शास्त्रानुसार चुकीचे मानले जाते. कारण सणवार, व्रतवैकल्ये या दरम्यान भरपूर वेळा असं होतं की बायका एकमेकींच्या वस्तू देखील वापरत असतात की आज मला तुझी ही वस्तू देते का, माझ्याकडे हा कार्यक्रम आहे किंवा माझं हे व्रत आहे किंवा माझ्या त्याच त्याच गोष्टी वापरून मला कंटाळा आला तर थोडाफार काहीतरी चेंज हवा आहे, तर नवीन घेण्यापेक्षा आजचा दिवस फक्त मला काढायचा आहे, देते का थोडा वेळ किंवा देते का आजच्या दिवसापुरतं, असं आपल्या बायकांचं बऱ्याच वेळा होतं. द्या तुम्ही, पण सौभाग्याच्या ज्या वस्तू असतात त्या एकमेकींशी अजिबात शेअर करू नये किंवा एकमेकींना वापरायला त्या देऊ नये, याची आठवण मी तुम्हाला या व्रताच्या निमित्ताने करून देत आहे. आता कुंकवाचा उपाय सांगते काय करायचा. पती व पत्नी दोघांनीही आपल्या दोन्ही तळहातांचे ठसे घराच्या मुख्य दरवाजावर उमटवावे. त्यासाठी कुंकू थोडेसे ओले करून वापरावे. यामुळे आपल्या घरामध्ये शुभ घटना घडतात व घरामध्ये सकारात्मकता येते, जी शोधण्याचा आजकाल प्रत्येकजण प्रयत्न करत आहे की घरामध्ये पॉझिटिव्हिटी राहावी, सकारात्मकता राहावी, यासाठी काय करावं. किंवा आजकाल आपण बऱ्याच ताणतणावाखाली जगतो, त्यामुळे सुद्धा आपल्याला आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी जाणवते किंवा नकारात्मकता ही बऱ्याच वेळा जाणवत असते. तर तुम्ही ज्येष्ठ पौर्णिमेच्या निमित्ताने किंवा वटसावित्रीच्या या व्रताच्या निमित्ताने तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर पती पत्नीने मिळून दोन्ही तळहातांचे ठसे अवश्य उमटवा. जसं आपण आपल्या घरामध्ये घरभरणी असते, वास्तुशांती पूजा जेव्हा आपण करतो, गृहप्रवेश नवीन घराच्या वेळेस जेव्हा करतो ना, तर त्यावेळेस जसं केलं जातं त्या पद्धतीनेच आपल्याला फक्त हे जे ठसे आहेत ते मुख्य दरवाजावर उमटवायचे आहेत. यानंतर उतारा कशाचा करायचा याबद्दल देखील सांगते. बघा, जो मी तुम्हाला कुंकवाचा उपाय सांगितला की ठसे उमटवायचे, तर तो उपाय तुम्ही सकाळी सकाळी म्हणजे तुमची आंघोळ वगैरे झाल्यावर लगेच करून घेऊ शकता किंवा संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ, जिला आपण दिवे लागणीची वेळ किंवा गोरज मुहूर्त म्हणतो ना, त्यावेळेस केलं तरी पण चालेल. आता आपण उतार्याबद्दल बोलूया. वटपौर्णिमेच्या दिवशी सायंकाळी सूर्यास्त झाल्यावर पत्नीने पतीवरून एक भाकर तुकडा व पाणी ओवाळून टाकावे. काय करायचं की घरामध्ये पोळी किंवा भाकरी जे काही बनतं त्याचा एक चतकोर तुकडा घेऊन त्याच्यावर गंधाचा म्हणजे काळ्या गंधाचा किंवा काजळाचा किंवा तुमच्याकडे आजही चूल असेल तर चुलीमध्ये जे काही काळं तयार झालेलं असतं तर मग त्याचा काळा टिपका तुम्हाला त्या भाकरीच्या किंवा पोळीच्या तुकड्यावर लावायचा आहे. पत्नीने एका हातात तो भाकर तुकडा व एका हातामध्ये पाण्याचा ग्लास घेऊन हे दोन्ही पदार्थ पतीच्या डोक्यावरून उलट दिशेने सात वेळा गोलाकार ओवाळावे किंवा अशा पद्धतीने तुम्हाला समजलं नसेल तर पतीच्या डोक्यापासून पायापर्यंत तुम्हाला ते भाकर तुकडा आणि पाणी सात वेळा उतरवून टाकायचं आहे. त्यावेळेस तुम्हाला म्हणायचं आहे इडापिडा जावो आणि बळीचं राज्य येवो. त्यानंतर तो भाकर तुकडा घराबाहेर टाकून द्यावा किंवा कुत्र्याला द्यावा. तसेच पाणी बेसिनमध्ये किंवा घराबाहेर ओतून द्यावे. कोणत्याही झाडाला अजिबात घालू नये. या उतार्याचा फायदा काय होतो की पतीच्या मागे यामुळे कोणत्याही प्रकारचं संकट लागणार नाही, वाईट नजरेपासून त्यांचा बचाव होईल. एक पत्नी नेहमी आपल्या पतीचं सुखच पाहते म्हणून तर तिला अर्धांगिनी म्हणतात ना. तेव्हा सवाष्णींनो, वटपौर्णिमेच्या निमित्ताने एवढा उतारा अवश्य करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वटपौर्णिमेच्या निमित्ताने करण्याचे काही अचूक उपाय आणि महत्त्वाची माहिती समजावून सांगितली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि सर्व सवाष्णींना वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.